नमस्कार मंडळी, काय म्हणते थंडी, काय म्हणतोय तुमच्याकडचा हिवाळा, बरी आहे ना? पाहायची का मग एक थंडीची छान रेसिपी, अगदी पारंपरिक पद्धतीने पहिले करायचो बघा आपण. तर आज आपण आपल्या चॅनलवरती पाहतोय गूळ पापडी किंवा गुजराती सुकडीसुद्धा म्हणतात त्याला. अगदीच सोपी आहे, छान शक्तिवर्धक असते, थंडीमध्ये आपल्या शरीरासाठी आरोग्यदायी किंवा हेल्दी हा शब्द आपण वापरतो तर ही हेल्दी असते. चला तर मग पाहायची का छान गूळ पापडी किंवा गुजरातीची स्पेशल किंवा गुजराती सुकडी. महाराष्ट्रामध्ये किंवा आपण या पदार्थाला गूळ पापडी म्हणतो, पण प्रदेशानुसार भाषाही बदलते आणि पदार्थांचे नावसुद्धा थोडेफार तेच असतात त्यामध्ये पदार्थ. तर ही आपली गूळ पापडी पण गुजराती यांची सुकडी तर अगदीच सोपी आहे बनवायला आणि अगदी परफेक्ट प्रमाणासह. आणि यामध्ये आपण थोडेसे गरम पदार्थ वापरतो, त्यामुळे हिवाळ्यासाठी चांगली असते, शक्तिवर्धक असते, आरोग्यदायी असते. चला तर मग फटाफट रेसिपीला सुरुवातच करूयात. तर मी इथे सगळ्यात अगोदर कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये टाकत आहे तूप. तर मी इथे यामध्ये 1 कप तूप टाकून घेत आहे. आत्ता थोडंसं टाकून घेतलंय कारण आपण डिंक तळून घेतोय. तूप व्यवस्थित गरम झालेलं आहे आणि मी यामध्ये टाकलेला आहे डिंक. 1-2 चमचे डिंक मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. हा प्रॉपर गावरान डिंक आहे, अगदी झाडावरून काढलेला. तुम्ही कोणताही वापरू शकता, कुठलाही मार्केटमधलाही असेल तर तो झाडावरून काढलेलाच असतो, पण थोडीशी प्रोसेस केलेली असते. तर डिंक छान आपल्याला फुलू द्यायचा आहे किंवा व्यवस्थितच तळू द्यायचा आहे. थोडाही कच्चा राहिला तर दाताला दुखापत होण्याची शक्यता असते. तर डिंक छान फुलेपर्यंत किंवा छान असा मी तळून घेतलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. डिंक काढून झाल्यानंतर आता मी यामध्ये स्वच्छ चाळून घेतलेली कणिक टाकलेली आहे किंवा गव्हाचं पीठ. तर गव्हाच्या पिठाचं प्रमाण म्हणाल तर मी इथे 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 1 कप आपण साजूक तूप घेतलेलं होतं, तर त्यासाठी मी इथे 2 कप हे गव्हाचं पीठ स्वच्छ चाळून घेतलंय. आता आपण हे गव्हाचं पीठ छान लालसर होईपर्यंत खरपूस भाजून घेणार आहोत. एक 10 ते 15 मिनिटं आरामात लागतात, 15 ते 16 मिनिटं तर आरामातच लागतात. अगदी लो फ्लेमवरती आपल्याला हे पीठ भाजून घ्यावं लागतं, कारण गॅसची फ्लेम थोडीही हाय केली तर पीठ लगेचच करपण्याची शक्यता असते आणि चवही अगदीच बदलून जाते. त्यामुळे अगदी लो फ्लेमवरती एक 15 ते 16 मिनिटं हे गव्हाचं पीठ किंवा कणिक छान आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे लालसर रंग येईपर्यंत. तर तुम्ही इथे पाहू शकता, जसं जसं आपण भाजत जाऊ तसं तसं हे तूप अगोदर पूर्णपणे ॲब्झॉर्ब करून घेतं पीठ आणि छान भाजायला लागलं किंवा लालसर रंग यायला लागला की तूप सोडायला सुरुवात होते. तुम्हाला इथे लक्षात येत असेलच, अगोदर पीठ कोरडं झालेलं होतं, पण जसं जसं लालसर होतंय तसं तसं यामध्ये तूप व्हायला लागलेलं आहे किंवा तूप रिलीज होतंय. तर अशा प्रकारे या स्टेजला आल्यानंतर आता आपण यामध्ये काही पदार्थ टाकून घेतोय. तर मी यामध्ये एक चमचाभर खसखस टाकली आहे, एक चमचाभर तीळसुद्धा टाकून घेतलेले आहेत आणि खोबरं टाकूयात. तर मी इथे सुकं किसलेलं खोबरं किंवा सुकं खोबरं होतं ते मी मिक्सरला लावून बारीक करून घेतलेलं आहे, ते टाकत आहे. एक 4 चमचे आपल्याला सुकं किसलेलं खोबरं यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्ही डेसिकेटेड कोकोनट वापरलात तरीही चालेल, त्यामुळे सुद्धा चव छान होते. अशा प्रकारे आपल्याला थोडंसं कडेला छान अगोदर भाजून घ्यायचे. हे जिन्नस फार नाजूक असतात, लगेचच एखाद मिनिटात छान भाजून सुद्धा होतात आणि गव्हाच्या पिठाच्या हीटमुळं तर अगदी पटकनच होतात गरम. तर तुम्ही इथे पाहू शकता मी छान हे एक साईडला हे सर्व जिन्नस छान भाजून घेतलेले आहेत, ते लगेचच भाजलेही जातात. आता आपण या पिठामध्ये हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घेऊयात आणि हे पीठ अजून एक 2 ते 3 मिनिटं छान भाजून घेतोय. पण त्यापूर्वी मी हा डिंक यामध्ये टाकलेला आहे, जो की आपण तळून घेतलेला होता, तोच डिंक मी थोडासा हाताने कुस्करून घेतला आणि यामध्ये टाकला. आता मी यामध्ये टाकली आहे सुंठ पावडर, एक अर्धा चमचा सुंठ पावडर टाकली आणि थोडंसं अगदी थोडंसं चवीनुसार यामध्ये मी टाकलेलं आहे मीठ. मीठ टाकल्यामुळं खूप छान चव येते, अगदी परफेक्ट लागते ही सुकडी किंवा गूळपापडी. आणि यामध्ये टाकलेला आहे मी गूळ. आणि आता आपण यामध्ये थोडंसं टाकूयात जायफळ. गूळ आहे तर गुळाबरोबर जायफळाची चव अगदी अप्रतिमच लागते. अगदी चिमटभर आपल्याला यामध्ये किसून टाकायचं आहे. आता तुम्ही गुळाचं प्रमाण म्हणाल तर 2 कप आपण गव्हाचं पीठ घेतलेलं होतं, तर त्यासाठी मी इथे 1 कप किंवा त्यापेक्षा थोडासा जास्ती गूळ घेतलेला आहे. गच्च भरून घेतलेला होता मी कप. गूळ जर कमी पडला तर ही बर्फी अगदी रवाळ होते किंवा त्याच्या चक्क्या किंवा बर्फी पडत नाहीत, गूळ पापडी होत नाही त्याची. त्यामुळे गुळाचं प्रमाण थोडंसं जास्तीचंच ठेवायचं आहे, जेणेकरून पाक टाईप त्यामध्ये तयार होईल आणि एक लवचिकपणा किंवा चिकटपणा तयार होतो. एक सव्वा वाटी आपल्याला किंवा सव्वा कप गूळ यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि गूळ टाकून झाल्यानंतर अशा प्रकारे व्यवस्थित एका स्पॅच्युल्याच्या साहाय्याने छान मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून व्यवस्थित असा सर्व पिठामध्ये मिक्स झाला पाहिजे किंवा एकत्रित झाला पाहिजे. गूळ टाकून झाल्यानंतर सुद्धा एक 4 ते 5 मिनिटं आपल्याला कंटिन्युअसली अशा प्रकारे परतून परतून घ्यायचे, जेणेकरून यामध्ये एक छान चिकटपणा तयार होईल किंवा हे छान बॅटर टाईप तयार होईल.
तर मी एक 4 ते 5 मिनिटं अशाच प्रकारे कंटिन्युअसली छान परतून घेत आहे किंवा यामधल्या गुठळ्या मोडून घेत आहे. तुम्ही या इथे पाहू शकता पुरेपूर तूपसुद्धा सुटलेलं आहे. आता मी हे सगळं मिश्रण अशा प्रकारे एका ताटामध्ये ट्रान्सफर करून घेतलंय आणि ह्या स्पॅच्युल्याच्या साहाय्याने छान सेट करून घेत आहे. तुम्ही ताटामध्ये करू शकता, केक टीनमध्ये किंवा कशामध्येही सेट करून घेऊ शकता. अशा प्रकारे मी इथे हे सेट करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. त्यावरतून थोडंसं खसखस टाकले आणि आता आपण हे कट करून घेऊयात. तर मी अगोदरच कट करून घेतलेलं होतं, दाखवायचं राहिलेलं आहे. कोमटसर असतानाच कट करायचं आहे, जेणेकरून छान काप बसतात किंवा परफेक्ट शेप देता येतो. आता मी इथे हे थंड झालेली आहे बर्फी किंवा ही गूळ पापडी आणि कट करून दाखवते तुम्हाला किती व्यवस्थित याचे काप पडत आहेत किंवा किती परफेक्ट गूळ पापडी झालेली आहे, तुटत नाही, त्याचा चुरा झालेला नाही किंवा काहीच नाही. तर ही अगदी परफेक्ट अशी गूळ पापडी किंवा गुजराती सुकडी आता तयार झालेली आहे. शक्तिवर्धक, आरोग्यदायी, रोज एक खायची, तुम्ही कुठल्याही आजारांनी त्रस्त होणार नाही किंवा कुठलाही आजार, सर्दी खोकला तुमच्याजवळ येणारच नाही. तर ही रेसिपी तुमच्या घरी तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा आणि कशी वाटली मला लगेचच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत.